ते नांदतो ज्ञानराजा.
नमस्कार
माझा श्री
ज्ञानेश्वराची. ज्ञानदेव तुकाराम वेंकटेश्वर महाराज की जय. देव हरी महादेव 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 हरी.
दोन मैत्रिणी त्यांच्या दोघीच्या मुली दोन.
पुकार केला गंगेवारी गेला भूपुकार केला गंगेवारी गेला भूपुकार केला गंगेवारी गेला भूपुकार केला. शंका वाजविला शंका वाजविला शंका वाजविला तीन वेळा शंका वाजविला तीन वेळा गंगेवारी गेला भूपुकार केला गंगेवारी गेला भूपुकार केला गंगेवारी गेला भूपुकार केला गंगेवारी गेला भूपुकार केला. कापराच्या वाती उजळल्या ज्योती कापराच्या वाती उजळल्या ज्योती कापराच्या वाती उजळल्या ज्योती कापराच्या वाती उजळल्या ज्योती. ऐसा वाळीला ऐसा वळीला, ऐसा वळीला पार्वतीचा पती, ऐसा वळीला पार्वतीचा पती. गंगेवारी गेला भूभुकार केला, गंगेवारी गेला भूभुकार केला.
गंगेवारी गेला भोभुकार केला, गंगेवारी गेला भोभुकार केला.
वाजविला शंख वाजविला, शंख वाजविला तीन वेळा, शंख वाजविला तीन वेळा. गंगेवारी गेला भूभुकार केला, गंगेवारी गेला भूभुकार केला.
गंगेवारी गेला भोभुकार केला, गंगेवारी गेला भोभुकार केला.
माने हारी काय देणे दिले, तुका माने हारी काय देणे दिले.
तुका माने हारी काय देणे दिले, तुका माने हारी काय देणे दिले.
आत्मलिंग नेले, आत्मलिंग नेले, आत्मलिंग नेले रावणाने, आत्मलिंग नेले रावणाने. गंगेवारी गेला भूभुकार केला, गंगेवारी गेला भूभुकार केला.
गंगेवारी गेला भोभुकार केला, गंगेवारी गेला भोभुकार केला.
शंख वाजविला, शंख वाजविला, शंख वाजविला तीन वेळा, शंख वाजविला तीन वेळा. गंगेवारी गेला भूभुकार केला, गंगेवारी गेला भूभुकार केला.
गंगेवारी गेला भोबोकार केला, गंगेवारी गेला भोबोकार केला.
अरे नंदाचा नंदनाडी तोड राणी गवळणी ग, नंदाचा नंदनाडी तोड राणी गवळणी ग, ह्या हरीला बाई सांगा ग कुणी ग, ह्या हरीला बाई सांगा ग कुणी ग, ह्या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
नंदाचा नंदनाडी तो गवळणी ग,
गवळणी ग, आनंद नाडी तोड राणी गवळणी ग, ह्या हरीला बाई सांगा ग
कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
निजले मी होते निज मंदिरी,
निजले मी होते निज मंदिरी,
आवचिताला तुझा मुरारी,
अवचिताला तुझा मुरारी,
साडी वेणीची गाठ मारून करीतो मस्करी ग, ह्या हरीला बाई सांगा ग कुणी ग, ह्या हरीला बाई सांगा ग कुणी ग, ह्या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
पुरे झाला जाच हरीचा,
पुरे झाला दास हरीचा,
विटाला या गोकुळीचा,
विठाला या गोकुळीचा,
पोर बाळ टाकून सारे जावे त्यांच्या घरी ग, ह्या हरीला बाई सांगा ग कुणी ग, ह्या हरीला बाई सांगा ग कुणी ग, ह्या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग, या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
एक जण सबलस गवळाने,
एका जनार्दनी सबलस गवळणी,
आल्या मिळून नंदांगणे,
आल्या मिळून नंद अंगणी.
श्रीकृष्णाला पाहून नाही दुःख ते दाटलं ग. ह्या हरीला बाय सांगा ग कुणी ग, ह्या हरीला बाय सांगा ग कुणी ग, ह्या हरीला बाय सांगा ग कुणी ग.
या हरीला बाय सांगा ग कुणी ग, या हरीला बाय सांगा ग कुणी ग, या हरीला बाय सांगा ग कुणी ग.
माईक घ्या ना, माईक द्या ना त्यांना, माईक द्या.
माईक
पटकन.
नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा, नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी.
मला नेहमीच म्हणता येडी, मला शिकवण बारा खडी.
नेहमीच म्हणता वेडी, शिकवण बारा खडी.
येडी, मला शिकवण बारा
बारा खडीनी भरलं पान, बारा खडीनी भरलंय पान, गजाननानं दिलंय ज्ञान, गजाननाने दिलंय ज्ञान.
हो.
नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी, नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी.
मला नेहमीच म्हणता वेडी, मला शिकवण बारा खडी. मला नेहमीच म्हणता वेडी, मला शिकवण बारा खडी.
बारा खडीनी भरली वही, बारा खडीनी भरली वही, ज्ञानेश्वराने केली सई, ज्ञानेश्वराने केली सई.
हो हो.
आणि नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी, आणि नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी.
नेहमीच म्हणता वेडी, मला शिकवण बारा खडी. धनी म्हणता वेडी, मला शिकवण बारा खडी.
बारा खडीनी भरला गात, बारा खडीनी भरला गात, चरणी ठेविला माता, चरणी ठेविला माता.
हो.
अन नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी, अन नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी.
नेहमीच म्हणता वेडी मला शिकवण बारा खडी, नेहमीच म्हणता वेडी मला शिकवण बारा खडी.
एक जनार्दनी झाले मी विठ्ठला गेले. एका जनार्दनी वेडी मी झाले, देवा विठ्ठला शरण मी गेले. आणि नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी, आणि नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी.
मला शिकवण बारा खडी, नेहमीच म्हणता वेडी मला शिकवण बारा खडी.
नेहमीच म्हणता वेडी
मला शिकवण बारा खडी,
नेहमीच म्हणता वेडी धनी शिकवण बारा खडी.
श्री
ज्ञानदेव तुकाराम ईश्वर भगवान की जय.
यानंतर धाकडे सरांना विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात.
हॅलो. सर्वप्रथम सर्वांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी अंबाजोगाई दर्शन चॅनलला 25 वर्ष पूर्ण होत आहेत, त्याबद्दल त्यांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 25 वर्षापूर्वी ज्यावेळेस इंटरनेट वगैरे कुठलंही माध्यम नव्हतं, त्यावेळेस सतीशजी मोरे यांनी अंबाजोगाई दर्शनची मुहूर्तमेढ रोवली. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो की त्या काळामध्ये कॅमेरा घेऊन पळायचं, ते शूट करायचं, ते पटकन येऊन VCR लावून, व्हिडिओ लावून त्याच्यावरती एडिटिंग करायचं आणि तिथून ते केबलच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवायचं. ही इतकी पळापळ होती. आणि त्यावेळेस 25 वर्षापूर्वी आम्हाला अभिमान वाटायचा की आमच्या गावामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमाचं अंबाजोगाई दर्शन आहे आणि तो आमचा अभिमान आज 25 वर्षापर्यंत सतीश मोरे यांच्या माध्यमातून कायम राहिलेला आहे. येणाऱ्या पुढील काळामध्ये देखील त्यांनी याहीपेक्षा अजून उंच झेप घ्यावी यासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस परत खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धाकडे सर, आम्ही सातत्यानं आपण पाठीशी आहात आणि म्हणूनच आम्ही अंबेजोगाईचा कला महोत्सव करू शकलो. म्हणूनच आम्ही हे अंबाजोगाई दर्शन हे 25 वर्ष वर्ष साजरा करू शकलो. आणि आज मला खूप आनंद आहे की एकतर आज 15 ऑगस्ट आहे, त्यात गोकुळाष्टमी आहे आणि भक्तीची सेवा करण्याची संधी मला मिळाली. ॲक्च्युअल मला भक्तीमधलं काही माहीत नाही, पण तुमची सगळ्याची सेवा करण्याची संधी आपण सगळ्यांनी दिली, त्याबद्दल आपल्या सगळ्याचं मनपूर्वक मी आभार मानतो. यानंतर आमचे दुसरे माझे मित्र, संत गजानन अध्यापक महाविद्यालयाचे प्राचार्य, माझे मित्र व सातत्यानं माझी विचारपूस करतात. कुठलाही कार्यक्रम असेल, मला कुठली अडचण असेल तर ते सातत्यानं सोडवण्याचा प्रयत्न करतात. कधीही फोन केला तर ती उपस्थित राहतात. असे प्राचार्य घोबाळे सर यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं, त्यांनी अंबाजोगाई दर्शनच्या वतीनं हा सत्कार सोहळा स्वीकार करावा. त्यांचा सत्कार करण्यासाठी एक दुसरे शिक्षकच असायला पाहिजेत आणि तेही आदर्शच असायला पाहिजेत. मी राऊत सरला विनंती करतो की आपण कृपया स्टेजवर यावं. राऊत सर सुरुवातीच्या काळापासून आमच्या कलामहोत्सवापासून आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन करतात. आमचा कुठलाही कार्यक्रम ते कधीच ते सोडत नाहीत. असं एक योगेश्वरी नूतन विद्यालयाचे आदर्श शिक्षक श्री राऊत सर यांच्या हातून आमचे स्नेहमित्र प्राचार्य घोबाळे सर यांचा सन्मान सत्कार. ते पण मान्यवर.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. तसेच आज अंबाजोगाई न्यूज, अंबाजोगाई दर्शन या न्यूज चॅनलला 25 वर्ष पूर्ण झालेले आहे. हे जे काही वैभव आहे, आपण जे आज या वैभवामध्ये, या आनंदामध्ये या ठिकाणी सहभागी झालात, याला इतिहास हा 25 वर्षाचा आहे. हा खरं तर खूप मोठा खरं तर प्रवास आहे जो की सतीश दादांनी पूर्ण केलेला आहे. हा काही एकट्याचा प्रवास नाही, यामागे आपल्या सर्वांच्या सदिच्छा देखील, शुभेच्छा देखील त्यांच्या पाठीशी आहेत. तसेच अंबाजोगाई न्यूज चॅनल हे जे दर्शन आहे, त्यांची पत्रकारिता आणि अंबाजोगाईच्या या सांस्कृतिक इतिहासामध्ये त्यांनी आज हा नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या समोर आपल्या साक्षीने पूर्ण करत आहेत, त्याबद्दल देखील त्यांचं करावं तेवढं कौतुक खूप कमी आहे.
येणाऱ्या काळामध्ये त्यांनी अंबाजोगाईच्या सांस्कृतिक आणि शैक्षणिक आणि एवढंच नाही तर राजकीय देखील कारकिर्दीमध्ये जो काही पत्रकारितेचा लोकशाहीचा आपला चौथा आधारस्तंभ आहे त्याची भूमिका ते तत्परतेने पार पाडतील अशी त्यांच्याकडून अभिलाषा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना या कार्यक्रम निमित्त या सर्व भजनी मंडळी टीमला देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. परत एकदा आपणास खूप खूप शुभेच्छा. सतीश भाऊंना व सतीश भाऊंच्या टीमला देखील मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद. यानंतर मी परत एकदा आपल्या सगळ्याचे गुरु आदरणीय बापूला विनंती करणार आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. बापू, ज्याप्रमाणे आपण सकाळी तुमच्या मार्गदर्शनाखाली ही जी स्पर्धा होत आहे, आपण सकाळी वीणा पूजा केली आणि त्या कार्यक्रमाला सुद्धा आपल्या इथले किरमाणी दर्गाचे अध्यक्ष व तिथले मुतवली व सध्या बीड जिल्हा अल्पसंख्याक काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष व अंबाजोगाई काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष यांनाही आपण सकाळी निमंत्रण दिलं होतं, पण थोडंसं झेंडावंदन असल्यामुळं अनेक ठिकाणी त्यांना तिकडं जाता आलं आणि आपल्याकडे थोडं यांना उशीर झाला. पण आदरणीय मोहम्मद आसिफुद्दीन खतीब बाबा आता आपल्यामध्ये उपस्थित आहेत. ते पण एक आपल्या सगळ्याचे गुरुच आहेत, कारण किरमाणी दर्गाचे आदरणीय बाबा आहेत ते. तर मी असे मोहम्मद आसिफुद्दीन खतीब बाबा यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि या ठिकाणी आदरणीय बापूच्या हस्ते त्यांचा सन्मान व सत्कार करायचा आहे. सोबत अमोल महाराज घोडके यांनाही विनंती करतो की त्यांनी ही व्यासपीठावर यायचं आहे. आणि आमच्या भजनी मंडळाच्या ताई, भजनी मंडळाच्या तालुका अध्यक्ष अर्चनाताई शेटे ताई, तुम्ही पण या. अमोल महाराज या, तुम्ही बी या, कारण एक एकतेचं प्रतीक आपलं अंबाजोगाई शहर आहे आणि आदरणीय मोहम्मद आसिफुद्दीन खतीब बाबा हे सुद्धा एक धर्मगुरू आहेत आणि त्यांचा सत्कार एक आपल्या बापूच्या हस्ते, अमोल महाराजाच्या हस्ते आणि आमच्या शेटेताई अर्चनाताई शेटे जे भजनी मंडळाच्या तालुका अध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीत व्हावा. कुठलाही कार्यक्रम जरी असला तर ते पहिल्यांदा अगोदर कार्यक्रम ठरवण्याच्या अगोदर बापू अंबाजोगाई दर्शनाला आधी आठवण करतात आणि त्यानंतर कलावंताची डेट घेतात. म्हणजे असे आमचे गुरु. हां, तर मी आदरणीय मोहम्मद आशिफ बाबा विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्या.
आज सर्वप्रथम 15 ऑगस्ट या दिवशी आपला देश आझाद झालेला आहे. आपल्या देशाला आज स्वातंत्र्य मिळालं आहे आणि त्या दिवशी माननीय मोरे साहेबांनी ही जी कार्यक्रम ठेवला आहे, ही त्यांच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचे आभार मानतो की ज्या ह्या कार्यक्रमाला आज सगळेजण उपस्थित राहिलात, याच्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. तसेच आज आपल्या 25व्या वर्धापन दिन अंबाजोगाई दर्शनच्या आज ह्या कार्यक्रमाला हे मोरे साहेब छोटा असो, मोठा असो, गरीब असो, दलित असो, मुस्लिम असो किंवा कुठल्याही 17 पगड जातीचा असो, ते धावत जातात आणि त्यांचं ते काम पूर्ण करतात. ह्या हेतूने आज अंबाजोगाई शहरामध्ये तर नव्हे, ते महाराष्ट्रात त्यांनी आज आपला पूर्ण अंबाजोगाई दर्शन पसरलेलं आहे. अंबाजोगाई ही एक आपली सांस्कृतिक अंबाजोगाई आहे आणि आपल्या अंबाजोगाईमध्ये आज कुठलाही भेदभाव न करता, कुठलाही जातीवाद न करता अंबाजोगाई एकात्मेचा एक गाव म्हणून आपला ओळखला जातो, तो आहे अंबाजोगाई. त्या अंबाजोगाईच्या, सगळ्या अंबाजोगाईच्या वतीने मी सगळ्यांना आज शुभेच्छा देतो आणि सतीश मोरे साहेबांना परत परत डबल शुभेच्छा देतो की त्यांनी असले गोरगरिबांचे कामं सदैव करत राहावं आणि गोरगरिबांना न्याय देण्याचं काम करावं, ही मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि इथून पुढे जी अंबाजोगाई दर्शन महाराष्ट्रात नव्हे, इंडियामध्ये त्यांची प्रसिद्धी व्हावी, ही त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. बाबा, एक विनंती करणार आहे. आज जसं आज स्पर्धक खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि संख्या जास्त असल्यामुळे आम्हाला स्पर्धा आटपतं घेणं महत्त्वाचं आहे. आमची एक विनंती की उद्या या स्पर्धेचं बक्षीस वितरण होणार आहे. उद्या समूह नृत्य स्पर्धा ही आहे आणि दोन्ही स्पर्धेचं बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला सुद्धा आपण यावं अशी आमची इच्छा आहे बाबा.
बिलकुल येतो आम्ही, बिलकुल येणार.
धन्यवाद बाबा, धन्यवाद, धन्यवाद. Okay, thank you.